बाहेरगावून आलेल्या वाचक आणि सूचकांना विनंती आहे की फराळाची व्यवस्था मंदिरामध्ये केलेली आहे, त्यांनी फराळ करण्यासाठी हनुमान मंदिरामध्ये येण्याची कृपा करावी. बाहेरगावून आलेले वाचक आणि सूचक.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव
वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव
ज्यांची वाचकाची सेवा झालेली आहे किंवा सूचकाची, त्यांना जायचा प्रयत्न करायचा नाही.
तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की, सद्गुरु श्यामनाथ महाराज की जय.
कोणीही जाऊ नका कृपया करून.
श्री गणेशाय नमः. श्रीराम मी तुझे अतिदिन, माझे माता वैशेल विघ्न, तू कृपाळू रघुनंदन, नित्य निर्विघ्न मज करी.
कथेचं अनुसंधान श्री संत एकनाथ महाराज या ठिकाणी सांगतायत. सीता मातेची अवस्था हनुमंताने पाहिली आणि हनुमंतराय भगवंताचा धावा करतायत आणि हनुमंतराय सांगतात, भगवंता मी तुझं दीन आहे, लेकरू आहे आणि आमच्यावरती कृपा करा, पण अशी कृपा करा नित्य निर्विघ्न मज करी, आमच्यावरती कोणतंच संकट येऊ देऊ नका. सीतेला जर काही झालं तर एवढा सगळा अथांग प्रयत्न केलेला आहे जो कोणालाच करता येणार नाही, अशा पद्धतीचा अटक कार्यार्थ करून इथपर्यंत आलेलो आहे. आणि जर आता सीतेला काही झालं तर कसं तोंड भगवंता तुम्हाला दाखवू, त्याच्यामुळं तुम्ही मला कुठल्याच प्रकारचं संकट आणून देऊ नका, म्हणून हनुमान रामचंद्रांचा धावा हनुमान करतात.
आदरे स्मरता रघुनंदना, बुद्धी आटवली अति निर्विघ्न, सीता व्हावया सावधान, श्रीराम कीर्तन करावे.
आणि हनुमंतानं रामचंद्राचं स्मरण केलं महाराज. सदोदित ज्याच्या मुखामध्ये रामाचं नाव आहे तो हनुमान आहे. उसंत सुद्धा ज्याला रामाशिवाय करमतच नाही असा हनुमान आहे. मग तो हनुमंता रामचंद्र आपल्या भक्ताला असंच सोडून देतील का? काहीच टेन्शन घ्यायचं नाही, फक्त सदोदित भगवंताचं भजन करायचं, काही अडचण येत नाहीये. आणि हनुमंतशी होते सर्व इंद्रियाच्या ठाई, राम कोंदला तुझे देही, रामा वाचून नेनसी काही, मनोनी पाही विनवित. सर्व इंद्रियामध्ये रामचंद्र कोंदलेला हनुमान आहे. भगवंताचं स्मरण केल्याबरोबर सर्व इंद्रियाला चालना देणारा राम आहे. बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन, तेने हृदयी प्रवेशून कपिनंदन प्रबोधिला. बुद्धीला चालना देणारा श्रीराम आहे.
बुद्धीवरती बुद्धीला चेतना देणारा तो भगवंत. एवढंच नाही तर सर्व इंद्रियावरती सत्ता त्या रामाचे. म्हणून श्रीराम शरीर उठवी बैसवी, श्रीराम शरीर निजवी फिरवी, हे जाणतेनी स्वानुभवी, हेरा पदवी अतर्क्य, असा असणारा तो भगवंत आहे. धावा केल्याबरोबर हनुमंताला बुद्धी आठवली महाराज. काय आठवलं? काय सुद्धा नाही, फक्त ग्रंथ घ्यायचा आणि बसायचं, काळ वेळ काय सुद्धा नाही. आता भगवंताचं भजन करायचं, रामकथा सांगायची, रामचंद्राच्या कीर्तीचं वर्णन करायचं, रामचंद्राच्या चरित्राचं गायन करायचं, अशी बुद्धी हनुमंताला आठवले.
श्रीराम कीर्ती हनुमंत आदरे गाय वृक्षात, जेने जोडे स्वार्थ परमार्थ तैसा अर्थ अनुवादे.
वृक्षावरती हनुमंतराय बसलेले आहेत महाराज, आणि रामचंद्राच्या चरित्राचं गायन झाडामधून आदरानं करू लागले. रामकथा ऐकताना आदर असावा, सांगताना आदर असावा, रामावरती रामकथेवरती प्रेम असावं, विश्वास असावा, आणि त्यांनी तांत श्रद्धेनं अत्यंत आदरानं वृक्षामधून झाडामधून जेन अर्थही साधेल आणि आपला स्वार्थ काय आहे, सीतामातेला सावध करायचंय, सीतामातेचा विरह बाजूला करायचा आहे, हा स्वार्थ आहे. आणि रामचंद्राचं भजन केल्यानंतर ना आपल्याला मोक्ष आणि मुक्ती भेटणार, हा त्या ठिकाणी अर्थ आहे. म्हणून दोन्ही साधलं पाहिजे. अशा पद्धतीचं गायन रामचरित्राचं कथन हनुमान करतात.
ऐकता श्रीराम कीर्तन सीता होय सावधान, तैसे हनुमंत आपण हरि कीर्तन मांडिले.
आणि हनुमंतानं कीर्तन करायला सुरुवात केली महाराज, पण तैसे हनुमंती आपण हरी कीर्तन मांडिले. तशा पद्धतीने कीर्तन करायला सुरुवात केली. राक्षसाच्या गावामध्ये जाऊन तिथली भक्ती निर्माण, भक्तीला सावध करण्याचं काम हनुमंत करतायत. ज्या कीर्तन केल्यानंतर आपल्या कीर्तनानं राक्षसाच्या गावामधली भक्ती सुद्धा सावध व्हावी अशा पद्धतीचं कीर्तन हनुमंतरायानं करायला सुरुवात केली. ऐका.
आहे की?
कैलास गर्भी गर्भ तिथ दशरथ श्री रघुनाथ परब्रह्म मूर्ती म्हणतय सूर्यवंशात अवतरलाय.
हनुमंताने गायन करायला सुरुवात केली. रामचंद्राच्या चरित्राची कीर्ती हनुमंताने सांगायला सुरुवात केली. बालकांडाच्या सहाव्या अध्यायामध्ये कौशल्याच्या उदरामध्ये सूर्यवंशामध्ये भगवान परमात्मा अवतरित झाला. कौशल्याच्या उदरामधून जगापुढे भगवंत अवतरित झाले आणि अशा पद्धतीचं वर्णन हनुमंत सांगतात.
श्रीराम पुरुषात पुरुष सीता प्रकृती, राम चैतन्य सीता चित शक्ती, श्रीराम धैर्य सीता धृती, धन्य जगती अवतार.
आणि हनुमंतराय सांगतायत झाडामधून रामचंद्राच्या चरित्राचं गायन आहे. सूर्यवंशामध्ये कौशल्याच्या उदरामध्ये भगवंत अवतरित झाले, श्रीरामचंद्रांचा अवतार झाला. रामचंद्र पुरुष आहे, सीता प्रकृती आहे आणि भक्त तारण्यासाठी, भक्तांचा उद्धार करण्यासाठी त्रिजगतामध्ये धन्य असणारा अवतार सीता आणि रामचंद्राचा आहे असं सांगू लागले.
गोडी आणि साखर पाहता दोन आम्ही एकची वस्तुता, ते श्रीराम आणि सीता एकत्मता अवतार.
हनुमंत सांगतायत झाडामधून गोडी आणि साखर नाव दोन आहेत महाराज. गोडी वेगळी, साखर वेगळी, नाव दोन आहे. दुकानामध्ये जायचं आणि दुकानदाराला सांगायचं, बाबा साखर तुझ्या पशी ठेव, अर्धा किलो गोडी दे. देता येईल का त्याला? साखरेपासून जसं गोडी दूर करता येत नाही तसं सीत रामचंद्रापासून सीता दूर जातच नाही. जसं गोडी आणि साखर दोन नाव आहे पण वस्तू एकच आहे, तशा पद्धतीने सीता आणि रामचंद्र कधीच त्या ठिकाणी अभिन्न असणारे त्या ठिकाणी आहेत असं हनुमान सांगतात.
श्रीरामाचे आचारित गुरुप्रीत्यता नित्य विकृता, ब्राह्मणाचा अनन्य भक्त सुरसार्थ अवतार.
आणि रामचंद्रांचा अवतार कशासाठी झालाय? ब्राह्मणासाठी राम विकलेला आहे महाराज. ब्राह्मणाच्या सेवेसाठी, ब्राह्मणाचं कार्य सिद्धीला करण्यासाठी भगवंताचा अवतार आहे. भगवंताचं आचरण आहे रामचंद्राचं. वडिलांचा शब्द प्रमाण मानला, वडिलांचं असणारा शब्द ऐकले, ब्राह्मणाच्या सेवेसाठी, साधू संतांच्या सेवेसाठी रामचंद्राचा अवतार जगतावरती झाला.
कैकये वरदे श्री दशरथे, श्रीराम धारिले दंड करण्याते, सखा लक्ष्मणा सांगाते, निघे रघुनाथ वनवासाय.
आणि झालं असं होतं, कैकेयीच्या वरदानामुळं राजा दशरथानं रामचंद्र आणि लक्ष्मण रामालाच वनवास दिलेला होता, पण लक्ष्मणजींनी विचार केला जर सेवा करायची असेल तर वनात जावं लागतंय, इथं आपल्याला रामचंद्राची सेवा घडणार नाही. म्हणून अनन्य भक्तीच्या उद्देशानं केवळ रामाचीच सेवा घडावी आणि पूर्ण सेवेचा लाभ मिळावा याच्यासाठी लक्ष्मणजी रामाच्या पाठीमाग वनवासाला आले.
वनवास गंगा तटी वसती स्थान पंचवटी, राम राहिला जगजती सीता गोरती समवेत.
रामचंद्र लक्ष्मणजी सीता वनवासाला आले. अनेक त्या ठिकाणी असणारे पराक्रम करत साधू संतांना दर्शन देत प्रत्येकाचा उद्धार करत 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 भगवंत दंडकारण्यामध्ये आले. नाशिक पंचवटीच्या ठिकाणी भगवान परमात्मा राहिला. गंगेचं तट आहे, गंगेच्या तटावरती किनाऱ्यावरती आश्रम निर्माण केला आणि जगजेठी जगतामध्ये श्रेष्ठ असणारे रामचंद्र त्या पंचवाटिकेमध्ये वनवास करू लागले.
शूर्पणखा विटंबुणा मारिले त्रिशिरा खर दूषणा, श्रीरामे घेवनी निरंजन स्थान दिदले दान तुझ्याशी.
आणि पुढे असं झालं, रामचंद्र वनवास करत होते नाशिक पंचवटीच्या ठिकाणी. लक्ष्मणजी फळ तोडण्यासाठी गेलेले होते. शूर्पणखेचा मुलगा सांब तपश्चर्या करत बसलेला होता. ब्रह्मदेवानं खडग सोडलं, विचार केला शस्त्रानं कुणाच्या हातात जायचंय, ह्याच्या हातामध्ये गेलं तर रोज ब्राह्मणाचा वध होईल, म्हणून संत असणारा लक्ष्मणजी आहे. लक्ष्मणाच्या हातामध्ये आलं, लक्ष्मणानं धार बघण्यासाठी जाळीवरती मारलं, सांब मेला. त्याचा बदला घेण्यासाठी त्याची आई शूर्पणखा आली, लक्ष्मणानं नाक आणि कान कापून टाकलं.
मृग कंचुकेशी लोभताय मृगा मागे पाठविले रघुनाथा, छळोरी स्वमित्रा दवरिताय हरिली सीताय रावणे.
आणि मृग कुंचुकीचा लोभ सीतेला निर्माण झाला आणि सीतेने सांगितलं रामाला, जावं म्हणले ते सोन्याचं हरिण आणा, तुम्हालाही त्या जिवंत सापडलं तर जिवंत आणा, मेलं तरी मेलेलं आणा. त्याचं कातडं घेऊन आता थोडा सहा महिन्याचा वनवास राहिलाय, अयोध्येला जाऊ, गेल्यावर तुम्ही राजा होणार, मी तुमची राणी होणार. मग एक कंचुकी एक कंचुकी करायची आणि एक चर्माचं तुम्हाला आसन करायचं, अशी अपेक्षा सीतेनं मनामध्ये धरली. रामचंद्राला हरणाच्या पाठीमाग पाठवलं आणि छळण रूपी छळण करून राजा रावणानं सीतेचं हरण केलं.
श्रीरामाने लक्ष्मणा करिता सीतेचे गवेक्षणा, जटायू रावणाचे रण दोघे जण तेथे आले.
पुन्हा रामचंद्र आणि लक्ष्मणजी पंचवटिकेमध्ये आले तर सीता नव्हती. लक्षामध्ये आलं सीतेचं हरण झालं, कोणी नेलं तिला. मग त्या सीतेचा शोध करत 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 रामचंद्र लक्ष्मणजी पुढे निघाले. ज्या ठिकाणी रावणाचं आणि जटायूंचं युद्ध झालेलं होतं त्या असणाऱ्या ठिकाणी जटायू पर्यंत रामचंद्र आले.
श्रीराम कृपाळू पूर्ण करोनी जटायू धरणा, कबंधात मारून आले आपण किष्किंधे.
झाडामधून हनुमान सांगतायत रामचंद्र पूर्ण कृपाळू आहे, राम कृपेचा कोवळा असा असणारा रामचंद्र आहे, कृपेनं कोवळा आहे, पूर्ण कृपाळू तो राम आहे. जटायूची अवस्था पाहिली भगवंतानं आणि कृपाळू रामानं जटायूचा उद्धार केला आणि सीतेचा शोध करत असताना कबंदाला मारला आणि किष्किंधेला राम लक्ष्मण आले.
रामे निर्दाईले वाळीसी, राज्य दिदले सुग्रीवासी. यो यो राजांगदासी वानरासी निज संख्या.
किष्किंधेला भगवंत आले. सुग्रीव राजा रामाला शरण गेला. मित्राच्या कार्यासाठी रामचंद्रांनी वालीला मारलं, सुग्रीवाला किष्किंधेचं राज्य दिलं. वालीचा मुलगा असणारा अंगद धीर वीर पराक्रमी, त्या अंगदाला किष्किंधेचं युवराज पद दिलं, राजा सुग्रीवाला राज्य दिलं आणि रामचंद्र पुढं निघाले.
तुझे सुद्धी लागोन येथे मज धाडिले श्री रघुनाथे. तुझे भेटी लागी सीते व्रत रघुनाथे धरियले.
हनुमंताने सांगितलं, सीताई साहेब तुमची भेट होण्यासाठी रामचंद्राने महाशिवरात्रीचा उपवास धरलेला आहे. ज्या उपवास करून आपल्याला आपली सीता मिळेल अशी अपेक्षानं रामचंद्र व्रत धारण करताय. सीतेची भेट व्हावी म्हणून व्रत उपवास भगवंत करताय आणि तुमच्या शुद्धीसाठी मला आज या ठिकाणी इथं पाठवलं. हनुमान बोलतात,
विश्वास विश्वासावे मनी हा वानरा, मनोरी रामे दिदली मुद्रा. सांडोनिया निद्रा चंद्राय भेट कपिंद्राय रामदूताय.
हनुमानजी सांगतायत, आई साहेब सहज विश्वास तुमचा बसणार नाही माझ्यावर, म्हणून मी खरोखरच रामचंद्रापासून आलो किंवा मला रामानेच पाठवलंय हा विश्वास तुमच्या मनामध्ये ठाम राहावा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवचाल, तुम्ही वानरावरती विश्वास ठेवावा, यासाठी रामचंद्रानं त्यांची मुद्रिका अंगठी माझ्याकडे दिलेली आहे. हनुमान बोलतात,
ऐकोनी राम कथा अमृता सीता उठली हर्षयुक्त, कथा अनुवाद वृक्षात तेन विश्वित जानकी.
आणि रामकथा अमृत आहे, रामकथा रूपी ही अमृत आहे महाराज. कोणासी न कळे जणी नाम अमृत संजीवनी, तो प्रत्यक्ष असता अनुदिनी व्रथा अभिमानी कष्टती. आपल्या लक्षामध्ये येत नाही, भगवंताची कथाच अमृत आहे, या कथेनं मरणच येत नाही आपल्याला. आणि अशी असणारी अमृतरूपी कथा सीतेनं ऐकली, हनुमंतानं सांगितली, सीतेला आल्हा आल्हाद वाटला, आनंद वाटला. काय करतात?
कृपेने कवायला श्री रघुनाथ मज आश्वास होया, येथ वृक्षा कथानुवाद आला निश्चित श्रीराम.
आणि सीतामाता विचार करतायत, सहा महिने झालं अशोक वनामध्ये बसले, पण आजपर्यंत रामाचं नाव सुद्धा ऐकलेलं नाहीये ह्या कानानं. कधी सुद्धा रामाचं चरित्र, रामाची कथा आमच्या कानावरती पडली नाही. पण आज ह्या वृक्षामधून रामचरित्राचं गायन ऐकायला भेटायलंय.
वृक्षासी कुशे करोनी नमना, कोण करीतो राम कीर्तना, तयाचे पाहिन मी वदन लोटांगण तया माझे.
सीतामाता विचार करतायत, मला आश्वासन देण्यासाठी, माझं समाधान करण्यासाठी प्रत्यक्ष रामच आलेले आहेत आणि वृक्षामधून रामच चरित्राचं गायन करतायत मला समाधान देण्यासाठी. पुन्हा त्या ठिकाणी सीतामातेने विचार केला, असं म्हणले, जन जन रामचंद्राच्या चरित्राचं गायन केलेलं आहे, वृक्षामधून ऐकू येतोय, म्हणजे कोणीतरी आहे जो रामचंद्राच्या चरित्राचं गायन करू लागलेला आहे. सीता विचार करतात,
जयासी श्रीराम कथा शैली, चरणीच्या चरणीची रज धुळी, मी वंदीन सुख समेळी, मुख मज जवळी दावावे.
सीता माता विचार करताय, ज्याला ज्याला रामचंद्राच्या चरित्र आवडतं, ज्याला ज्याला रामायणाची आवड आहे, ज्याला ज्याला रामकथेमध्ये आनंद आहे, त्याच्या पायाची धुळी मी माझ्या मस्तकाला लावीन. कारण ज्याला ज्याला रामचंद्राच्या चरित्राचं गायन करायला आवडतं, ज्याला ज्याला रामायण आवडतं, त्यानं मला तोंड दाखवा, मुख दाखवा, त्याचे चरण मी माझ्या कपाळाला लाविलं. माता सीता बोलतात,
ज्याचे मुखी राम कीर्तना, त्याचे मज देखता वदना, परम सुख समाधान कृपा करून भेटावे.
सीतामाता हात जोडून बोलू लागल्या, ज्याच्या मुखामध्ये रामचंद्राचं नाव आहे, ज्याच्या मुखामध्ये रामचंद्राच्या कीर्तीचं गायन आहे, त्यानं मला फक्त एकदा मुख दाखवा, त्याच्या चरणाची धुळी मी असणाऱ्या कपाळाला वंदन करील. फक्त.
यानंतर वाचकाची सेवा श्रीहरी गर्जे सावरगाव कापसी व सूचकाची सेवा प्रवीण धस खडकलगाव यांनी द्यायची.
सीता सप्रेमे निज चित्ते अंत उत्कंठित भावार्थे, जेने खुना मुद्रा आणली येते कृपावंते मज भेटावे.
आणि सीता सांगू लागल्या, ज्यानं रामचंद्राची मुद्रिका आणलेली आहे, ज्यानं रामचंद्राच्या चरित्राचं गायन आतापर्यंत केलं, बालकांडाच्या सहाव्या अध्यायापासून आतापर्यंत जन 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 मला रामायणाची कथा सांगितली, त्यानं फक्त मला एकदा मुख दाखवा. सीतामाता बोलतात.
ऐकोनी सीत्याचे वचन हनुमंते स्वय उतरोना, सीतेशी घालून लोटांगण मस्तकी चरण वंदिले.
सीतामातेचं बोलणं ऐकलं, हनुमंताला आनंद वाटला. वृक्षावरून खाली उतरले, उडी टाकली, सीतेच्या चरणावर लोळू लागले.
महानिधीचा लाभ झाला सुधाब्दी चुळोदके प्राशिला, किंवा कळी काळाची कोणी आला तो पाहू झाला झाला हनुमंत.
हनुमंताला खूप आनंद वाटला. मोठ्या धनाचं गटुळ सापडावं, त्याला किती आनंद होतो. किंवा अमृतानच त्या ठिकाणी असणारा गुळण्या कराव्या, पाण्यानं नाही अमृतानं. तशा पद्धतीचा आनंद, तेवढा आनंद आज सीतेला पाहिल्यानंतर हनुमंताला वाटला.
तेने हरी खचवनिया मेळे गडबडा पायावरी लोळे, आनंद अश्रू सवेदी डोळे सुख समेळी डुलत.
आणि अशा पद्धतीने आनंद वाटला, त्याच्यामुळं त्या ठिकाणी परत परत उड्या मारू लागले, नाचू लागले. एवढा आनंद हनुमंताला झाला.